नमस्कार. बंदुकीचा धाक दाखवत सराफा व्यापाऱ्याचे नव्वद लाखांचे सोने लुटले. रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून तराडी ते ठेंगचे दरम्यान लूट. शहादा तालुक्यात दिवसा ढवळ्या रस्ता लुटीचा प्रकार. शहादा तालुक्यातील बोरद बायपास रस्त्यावरील तराडी ते ठेंगचे गावादरम्यान अज्ञात इसमांनी रिव्हॉल्व्हर व चाकूचा धाक दाखवून सुमारे नव्वद लाख रुपये किमतीचे एक किलो तीनशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व सोने लुटून नेल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे सराफा दुकानावरील मुनीम व ड्रायव्हर या दोघांना अज्ञात दरोडेखोरांनी शिंदखेडा शहरापर्यंत आपल्या सोबत नेले व तेथून फरार झाले. या धाडसी रस्ता लुटीमुळे सराफा व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या घटनेचा तपास लवकरात लवकर लावा अशी मागणी संघटनेतर्फे करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तेवीस मार्च रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास शहरातील संजय सोनार यांच्या मालकीच्या पार्थ ज्वेलर्स येथून त्यांचे मुनीम विलास बर्डे राहणार टवडाई, चालक प्रकाश कापुरे राहणार शहादा हे नेहमीप्रमाणे फोर्ड कंपनीची इकोस्पोर्ट गाडी क्रमांक एम एच एकोणचाळीस जे एक्क्याऐंशी अडोतीसने तळोदा अक्कलकुवा खापर या ठिकाणावरील व्यापाऱ्यांना सोन्याचे दागिने व सोने देण्यासाठी निघाले. परंतु तळोदा जात असताना पिंगाणे मार्गे बोरद बायपास रस्त्याने तराडी ते ठेंगचे गावादरम्यान तीव्र वळणावर एका काळ्या रंगाची बनावट नंबर असलेली इकोस्पोर्ट गाडी त्यांच्या वाहनाला आडवी झाली. त्या गाडीत एकूण चार चोरटे बसलेले होते. त्यापैकी तीन जण गाडीतून खाली उतरले व त्यांनी मुनीम विलास याला दार उघडायला लावून त्याच्या कानाला रिव्हॉल्व्हर टेकवले. दोघांनी त्यांना सज्जड दम दिला. आरडाओरड केली तर तुम्हाला इथे शूट करू असेही त्यांनी सांगितले. यानंतर तिघे गाडीत बसले. मुनीम विलास व ड्रायव्हर प्रकाश याला गाडीच्या मागच्या बाजूला बसून शहादा शहराला वळसा घालून शिंदखेडेच्या दिशेने निघाले. शिंदखेडा येथे पोहोचल्यानंतर त्या तिघा अज्ञात इसमांनी दोघांना गाडीतून उतरवले. त्यांच्याजवळील मोबाईल, सिम कार्ड, ॲक्सेसरीज काढून घेतल्यानंतर त्यांना सज्जड दम देऊन इकोस्पोर्ट गाडीतील हवा काढून त्यांना त्या ठिकाणी सोडून ते चौघे आपल्या गाडीतून मार्गस्थ झाले. घटना घडल्यानंतर मुनीम विलास ड्रायव्हर दोघे दुपारी एक वाजेच्या सुमारास शहादा येथे पोहोचले. त्यांनी घडलेली हकीकत पार्थ ज्वेलरचे मालक संजय सोनार यांना दिली. संजय सोनार यांनी तात्काळ शहादा पोलीस स्टेशन येथे सदर घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी तात्काळ नाकाबंदी करत सदर घटनेची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख श्रवण दत्त तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरण खेडकर यांना दिली. तात्काळ पोलीस निरीक्षक किरण खेडकर व कर्मचाऱ्यांनी शहादा येथे येऊन या प्रकरणी तपास सुरू केला आहे. मात्र सध्या तरी कुठलेही यश आलेले नाही. रात्री उशिरापर्यंत याबाबत शहादा पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. तरी दरम्यान एवढ्या मोठ्या प्रमाणात भरदिवसा रस्ता लूट झाल्याने नागरिकांसह सराफा व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून शहादा शहर व परिसरात चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. सदर घटनेतील गुन्हेगारांना तात्काळ पोलिसांनी जेरबंद करावे अशी अपेक्षा व्यावसायिकांसह नागरिकांनी व्यक्त केली आहे. के टेन न्यूज नेटवर्कसाठी विजय पाटील, शहादा.